चंदनाचे लेप, भरगच्च फुलांच्या माळा. चंदनाचे लेप, भरगच्च फुलांच्या माळा तुझ्या अंगावर पाहिल्या. आरती, धूप, दीप सारेच सारे, भारेच भारे. आणि नकळतपणे मीही हात जोडले. मीही हात जोडले तुला की तुझ्यातल्या देवपणाला, मलाच कळले नाही. गारूड होते की सोंगी भारूड होते, मलाच कळले नाही. एक सांगू, माणूस होतास तेव्हा बरे होते, तुझ्या यातनांचे गीतही खरे होते. माणूस होतास तेव्हा बरे होते, तुझ्या यातनांचे गीतही खरे होते. तुझ्याजवळ बोलता येत होती सुखदुःख, तुझ्याशी नातंच होतं माझं सख्खं. अतीच दुःख बोललेत का रे लोक, म्हणूनच झालास तू दगड. अतीच दुःख बोललेत का रे लोक, म्हणून झालास तू दगड. कान असून ऐकत नाहीस, डोळे असून बघत नाहीस, येवोत कितीही दुःखाचे कड. <laughs> मी कुठे काय मागते काही, मला नकोत कुठले सत्कार. माझी दया येऊन मला दाखवूही नको तुझे चमत्कार. आता आताशा मला माणसं कळायला लागली आहेत. आता आताशा मला माणसं कळायला लागली आहेत, जेव्हा वयाची पानं एक एक गळायला लागली आहेत. तुला ती जास्तच कळली असणार. ते ढोंग आणि ते सोंग, ती दुःख आतल्या आतच तू गिळली असणार. काय करू शकतोस? येणारे जाणारे पाहतोस, तसाच उभा राहतोस.
एक ऐक ना, एक ऐक ना, हे दगडपण सोड ना, पुन्हा माणूस हो ना, आमच्यात मिसळ ना, ये ना जनाईच्या मदतीला, कर ना शापमुक्त अहिल्याला. तू हो ना मुक्त जरा दगडपणाच्या वेदनेतून, पहा ना जगाकडे माणुसकीच्या नजरेतून. तू हो ना मुक्त जरा दगडपणाच्या वेदनेतून, पहा ना जगाकडे माणुसकीच्या नजरेतून. एवढे ऐक ना. माणूस होताच तेच होते खरे, तुझे दगडपण नाही रे बरे, तुझे दगडपण नाही रे बरे.